नमस्कार मंडळी, आज आपण करतोय मस्त विदर्भ स्पेशल रेसिपी, ती म्हणजे करणार आहे सोले वांगे. सोले वांगे करण्यासाठी तुरीच्या शेंगा निवडून घ्यायच्या आहे, म्हणजे त्याचे सोले काढून घ्यायचे आहे, ते छान निवडून घ्यायचे आहे. एक मध्यम आकाराचा कांदा लालसर होईपर्यंत भाजून घ्यायचा आहे. 4 ते 5 चमचे खोबरं भाजून टाकायचं आहे. त्यामध्येच घालायचे आहे 7-8 लसूण पाकळ्या, जिरं, अर्धा इंच आल्याचा तुकडा आणि थोडी कोथिंबीर. थोडंसं पाणी घालून मस्तपैकी मिक्सरला बारीक वाटण तयार करून घ्यायचं आहे. पॅनमध्ये तेल गरम झालं की त्यामध्ये मोहरी घालायची. मोहरी तडतडली की आपण केलेलं वाटण घालायचं. वाटणाला तेल सुटायला लागलं की त्यामध्ये घालून घ्यायचं लाल तिखट, धना पावडर, हळद आणि घरगुती गरम मसाला. आता हे पण छानपैकी तेल सुटेपर्यंत पुन्हा भाजायचं आहे. यामध्ये आपण निवडलेले सोले घालून घ्यायचे. सोले अर्धा ते 1 मिनिट छान परतून घ्यायचे. चवीनुसार मीठ घालून घ्यायचं आहे. त्यानंतर आपण त्यामध्ये घालून घेतलेले आहे वांग्याच्या फोडी. वांग्याच्या फोडी पण अर्धा मिनिट परतून घ्यायच्या आहे. त्यानंतर त्यामध्ये घालून घ्यायचं आहे उकळतं पाणी. भाजीला अर्धवट झाकण ठेवून मस्त भाजी शिजू द्यायची आहे की तुमची सोले वांग्याची भाजी तयार आहे. रेसिपी आवडल्यास लाईक, शेअर, सबस्क्राईब.